शालेय जीवनामध्ये तुम्ही आम्हाला प्रश्न विचारले आणि आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं दिली. आता आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतो आणि तुम्ही त्याची उत्तरं द्यावी.
Very good.
कुणाला काही विचारायचा प्रश्न?
एकदम चांगली आयडिया आहे. म्हणजे तुम्हाला जे आमच्याकडून अपेक्षित आहे ते तुम्ही आम्हाला विचारा, आम्ही सांगू.
तर सर, ही 97-98ची बॅच आहे. त्यावेळेस बांधलेलं आठवणींचं ते आज सगळ्यांनी बोललं इथे आणि सर्वांनी ऐकलं, त्यातलं त्यांना खजिना आज पाहायला पण मिळाला, ऐकायला पण मिळाला. आता महत्त्वाचं आहे की त्यावेळेस मोबाईल नव्हता आणि त्या मोबाईल म्हणजे संपर्क होऊ शकत नव्हता, पण तो काळ कसा आणि आत्ताचा जो काळ आहे, तुम्ही दोन्ही याच्यामध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करतात, घडवताय, तर तुम्हाला या दोन्ही काळामध्ये काय फरक जाणवतो?
आता जो अमोलनी प्रश्न विचारला की तुमच्या काळातील शिक्षण आणि सद्यस्थितीत चाललेलं शिक्षण याच्यामध्ये काय फरक जाणवतो, याच्यामध्ये खूप मोठा फरक जाणवतो. पहिला फरक जाणवतो विद्यार्थ्यांमधला. तुमच्या काळातले विद्यार्थी जेवढे आज्ञाधारक होते, आता सध्याच्या काळातले विद्यार्थी तेवढे आज्ञाधारक नाही. दुसरा फरक, तुमच्या काळामध्ये तुमचे पालक जेवढे तुमच्याविषयी निठूर होते की आमचे मुलं तुमच्या ताब्यात आहे, तुम्हाला काय करता येईल ते करा, पण ते सुधारले पाहिजे, ते शिकले पाहिजे, ही तुमच्या पालकांची भूमिका होती. पण आत्ताच्या पालक मात्र आत्ताच्या त्यांच्या मुलांविषयी जरा नाजूक मनाचे झालेले आहेत की जास्तीत जास्त पालक आज अशी भावना निर्माण झालेली आहे की आमचे मुलं नाही शिकले तरी चालेल, पण त्यांना इजा होता कामा नये. ही भावना सध्याच्या शिक्षण प्रणालीमध्ये आलेली आहे. तिसरा फरक सर्वात महत्वाचा मला जाणवतोय बुद्धिमत्तेचा. तुमच्या काळातल्या विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता ही कदाचित काहीशी आत्ताच्या काळातल्या विद्यार्थ्यांपेक्षा, म्हणजे आता तुमच्या मुलांवरूनही तुमच्या लक्षात येत असेल की आत्ताची जी बुद्धिमत्ता आहे, चाणाक्ष आहे, हुशार आहे, पण तुमच्या काळातली जी बुद्धी होती ती सत सत विवेक बुद्धीला साधून आणि चांगल्या कामासाठी वापरली जात होती. आणि आत्ताच्या मुलांची बुद्धी वाढलेली आहे, पण ती जरा विचित्र कामासाठी जास्त चालू आहे. त्याचं उदाहरण म्हणजे मोबाईल. मोबाईलमध्ये नको त्या साईट बघून आत्ताची मुलं हे बिथरले जात आहेत. ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून प्रश्न येतो शेवटी शिस्तीचा. शिस्त ही कोणाला लावायची हा प्रश्न सध्या शाळेमध्ये आमच्या शिक्षकांसमोर आहे की ही बिथरलेले मुलं आज समाजामध्ये चांगल्या पद्धतीत आणायचे कसे? तुम्ही 97-98ची बॅच जशी आता उज्ज्वल अवस्थेत आम्हाला समोर दिसते, तशी आत्ताची 2024-25ची 24 वर्षानंतर कशी असेल याचं दिवा स्वप्न आम्ही पाहू शकत नाही. हा मोठा फरक आम्हाला सध्या शिक्षण प्रणालीत सापडतो.
एकदम खरं आहे सर, कारण मागच्या महिन्यामध्ये पुण्यातील एका 8वीच्या मुलीनी तिला शिक्षकांनी मारलं म्हणून परस्पर जाऊन कंप्लेंट दाखल केली पोलीस स्टेशनला. तर असे किस्से आजही घडतात. आणि पहिलं जे शिक्षक होते खरंच डोंगरे सरांविषयी सगळे बोलले, पान सोडलं तरी लक्षात राहायचं आणि त्यांचे म्हणजे शिस्तप्रियता त्यांच्यात दिसून येते. तर एकतर सर, हा स्वभाव मुळात तुमचा होता पहिल्यापासून की राजीव गांधी विद्यालयात आल्यानंतरच झाला?
आपण मी अगदी नाजूक प्रश्न खरं म्हणजे विचारलेला आहे. कसं आहे, स्वभावाचे अनेक पैलू आहेत. काही स्वभावाचे गुणधर्म अनुवंशिक असतात, काही आपल्या सभोवताली जे लोक असतात त्यांच्याकडून काही घेतले जातात. माझे वडील अत्यंत कडक. मला आठवतं प्रसंग, एकदा काहीतरी घडलं आणि घरामध्ये आमचा जो धाकटा भाऊ आहे त्याचे दोन पाय धरले आणि दानकन आदळले फिरून. आणि ती काही जी शिस्त आहे ना त्यावेळेस ती अनुवंशिकता कदाचित आली असावी असं मला वाटतं. आणि दुसरं एक शिस्तीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, मी ज्या महाविद्यालयामध्ये शिकलो, संगमनेर महाविद्यालयामध्ये, तिथले प्राचार्य मवी कौंडिन्य सर अत्यंत शिस्तप्रिय. म्हणजे 5 काय 10 हजाराचा मुलांचा मॉब असेल आणि स्नेहसंमेलना एखाद्याने किरकोळ जरी आवाज केला तरी ते बरोबर शोधून काढायचे. इतकी नजर तीक्ष्ण, अंधारात सुद्धा एकदा बॅटरी त्या त्या मुलापर्यंतच जाणार बॅटरीचा प्रकाश, आणि त्याला त्याच्या हातातलं घड्याळ किंवा काय वस्तू असेल ती घेऊन येणार आणि सकाळी पालकांना घेऊन यायला सांगणार. शेवटी काही गोष्टी काही जन्मजात येत नाही. आपल्या सभोवताली जे घडतं ते आपल्याला ते करायला लावतं. आणि तिसरं, मी ज्या महाविद्यालयामध्ये शिकत होतो राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये, त्याचे प्रमुख सुभाषचंद्र माळवतकर हे सुद्धा प्रचंड रागीट, शिस्तप्रिय. एखादा मुलगा चुकला तर त्याला 5-6 मैल पळत पळत नेणार, ते स्वतः सायकलवर असणार, पण त्याची पारदमछाक करणार. कोणतंही काम वेळेत होईल. कौंडिन्य सरांनी सांगितलं आज रात्री 2ला आपल्याला प्रवासाला निघायचंय, तर आम्हाला 1लाच पोहोचावं लागलं. त्याचं कारण ते त्या मिनिटाला घड्याळ हातात नसताना सुद्धा त्या मिनिटाला निघणार म्हणजे निघणार. हे शिस्तीचा हा भाग त्यांच्याकडून आलेला आहे, काही वडिलांकडून आलेला आहे. आणि शिस्त शेवटी सांगू, कधी कधी सभोवतालच्या वातावरणाने सुद्धा निर्माण होते. शेवटी वचक ठेवायचा तर काही गोष्टी कराव्या लागतात. इच्छा नसताना काही गोष्टी आम्ही करतो त्या त्या काळामध्ये. आताच्या स्वभावामध्ये त्या स्वभावामध्ये फरक आहे. आता मी जर असं वागायला गेलो तर मला वाटतं जमणार नाही. हा शेवटी काळाचा महिमा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, जे ऐकतात त्यांना शिस्त दिसते, ज्यांना काही करायचंच नाही त्यांना आम्ही किती शिस्तीत वागवण्याचा प्रयत्न केला तर पहिले पाडे 55 अशा प्रकारचं. आता हे मला वाटतं कुठे सरांनी सांगितलं काळाचा महिमा बदल झालेला आहे. आमच्या आताची पिढी आमच्यापेक्षा कित्येक पटीने पुढे आहे ज्ञानाच्या दृष्टीने, बुद्धिमत्तेच्या दृष्टीने. त्याचं कारण आहे का त्यांना सगळ्या सुविधा आपण प्राप्त झालेल्या आहेत, सभोवताली सगळं दिसतं आणि म्हणून त्याचा परिणाम ते आपल्यापेक्षा अधिक हुशार, बुद्धिमान त्या ठिकाणी दिसतात. हा काळाचा महिमा आहे. या पुढच्या काळामध्ये सुद्धा हे असंच घडणार.
सर, एक मजेशीर गोष्ट आमची चर्चा चालू असताना विद्यार्थ्यांनी सांगितली, म्हणजे कधी पाहिलं पण असेल आम्ही, की तुमची हाईट कमी, परंतु मग एखाद्याला मारायचं ठरलं, डोक्यात टपली की तुम्ही उडी मारून किंवा टाचावरती करून पण मारलेलं आहे. खरंय सर?
खरंय, आता शेवटी असं आहे, निसर्गाने दिलेलं आहे. आणि ती जी उंची आलेली आहे ना, ती आमची आई बुटकी होती, वडील उंच होते. आता ती अनुवंशिकता आमच्या घरामध्ये 2 जण आहेत ते उंच आहेत, 1 नंबर आता नाही आहेत ते, आणि 3 नंबर आमचं निमजला जे बंधू आहेत ते उंच आहेत आणि 2 नंबर आणि 4 नंबर ते बुटके आहेत, ते आईवर आहे, ती अनुवंशिकता आलेली आहे. आणि मग आता जे नाही ते प्राप्त करायचं म्हटल्यावर टाचा
म्हणजे शिस्त आणि हाईट अनुवंशिक आहे.
अनुवंशिक.
पण सर, आता हे सगळं करत असताना शिक्षक म्हणून आता तुम्ही रिटायर झालेला आहात, आता तुम्ही एक मार्गदर्शक बनलात. आता तुम्हाला शिक्षक म्हणून सर्वात मोठं समाधान कोणतं लाभलंय?
आम्ही ज्या विद्यार्थ्यांना शिकवलं ते आमच्यापेक्षा मोठे झाले, याच्यापेक्षा मोठं समाधान काय असू शकतं? मी फक्त उंचीने किंवा शरीराने म्हणेन, बुद्धीने आणि कर्तृत्वाने. आता रमेश म्हटला डोंगरे सरांची शेती माझ्या ताब्यात. खरंय, मला कधी करताच आली नाही. म्हणजे शेती 5 मिनिटाच्या अंतरावर असून सुद्धा मी कधी गेलो नाही, कारण मला त्यावेळेला तसं वाटलंही नाही. शाळा एक शाळा, ते सगळ्यात महत्वाचं काम, मुलांना शिकवणं हे महत्वाचं काम आपल्याला सोपवलेलं आहे. त्यामुळे त्या शेतीकडे मी त्यावेळेला बघितलं नाही आणि आजही बघत नाही.
सर, आता रिटायर तुम्ही पुन्हा शिक्षक जर झालात तर काय वेगळं करायला वाटेल?
कसं आहे, आता मला तुम्हाला ज्या पद्धतीने शिकवलं त्या पद्धतीने शिकवणं शक्य होणार नाही. त्याचं कारण आहे की ते खेळकरपणा आत्ताच्या मुलांना आवडणार नाही. मी समजा जर त्यावेळेला विनोद करत होतो शिकवता शिकवता, आजच्या मुलांना विनोद करून जमेल का? ते माझा विनोद करतील. हा फरक आहे. आणि म्हणून बरं का, शिकवणं ही कला आहे, ती उपजत नसते, ती प्रसंगानुरूप फुलवा लागते. आजच्या मुलांना वेगळ्या पद्धतीने शिकवावं लागेल, आजच्या शिक्षकांना वेगळ्या पद्धतीने शिकवावं लागेल, आजच्या मुलांना वेगळ्या प्रकारचं काहीतरी दाखवावं लागेल. जे नवीन जर दाखवलं ना तर ते मुलं थांबणार नाही. एकदा एक प्रसंग सहज बरं का, एक मिनिट घेतो सहज घ्या. एकदा मी शिक्षकांच्या प्रशिक्षणात नगरला बोलत होतो. सगळं भाषण संपल्यानंतर एक शिक्षक उठले, ते म्हणे सर तुम्ही एवढं करताय, कधी कसं शक्य आहे? तर मी त्याला उत्तर दिले आणि मला चांगलं आठवतं, जो शिक्षक 11 ते 5 व्यतिरिक्त असलेल्या वेळेचा उपयोग करतो त्यालाच हे जमतं. दुसऱ्या एक देवठाणला मी कथाकथनाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. मला वाटतं आढळा विद्यालय, फार दिवस झाले. आणि तिथे 5वी ते 12वीची मुलं समोर होते.
आणि त्या शिक्षकांना प्रश्न पडला की आता हे कथाकथन व्हायचं कसं, कारण 11वी 12वीची मुलं आपल्याला माहिती आहे, अनेक पंख गुण फुटलेले असतात. ते मला म्हणे, सर काही करा, हे मुलं शांत बसतील असं काहीतरी करा. म्हटलं तुम्ही अजिबात त्याची चिंता करायची नाही, एकदा माईक हातात आला ना तर ते मी करणार. मी सुरुवात केली का मी सर्वांना हसवणार आहे आणि रडवणार आहे,
शाळेला येऊ नाही का सांगितलं.
हसवणार आहे आणि रडवणार आहे. आणि त्या पद्धतीने ते कथाकथन झालं. मुली हमसून हमसून रडल्या आणि मुलं सुद्धा हमसून हमसून रडले. हसवले अगोदर आणि नंतर कथेच्या शेवटी त्यांना रडवलं. तर हे कसं आहे, शेवटी सहज साध्य नाही, त्याला प्रयत्न करावा लागतात, माप पाहून बोलावं लागतं. अपयशाचे प्रसंग आले. एकदा निफाड कॉलेजला मला व्याख्यानाला बोलवलं, त्यांनी कुणीतरी माझं नाशिकमध्ये व्याख्यान ऐकलं आणि ते म्हणे चांगले बोलतात म्हणून बोलवलं. आणि माझ्या अगोदर 17 वक्ते बोलले मुलं.
कुठे अमेरिका, इंग्लंड, इंग्लंड.
3.5 तास मी त्या स्टेजवर होतो. माझी मोठी पंचायत झाली ना, आता काय बोलावं. आणि मग भाषणाला सुरुवात झाली. मी माझ्या पद्धतीने बरोबर बोललो, पण नंतर शेवटी मलाच ते जाणवलं की आपलं आज काही भाषण खुललेलं नाही. तर ते शेवटी समोरचा माप कसा आहे, त्यावेळची परिस्थिती कशी, याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहे.
रामाला
म्हणजे नुसतं ज्ञान असून उपयोग नाही, तुमच्याकडं माहिती असून उपयोग नाही, तर परिसरात ज्या काही गोष्टी घडतात त्या त्या वेळेला त्याचाही परिणाम त्या कार्यक्रमावर, व्याख्यानावर किंवा मार्गदर्शनावर होत असतो.
खंडू
आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडतं. म्हणजे चांगले प्रसंग येतात तसे वाईट येतात, ते सगळं समजून घेतलं पाहिजे.
वैभव डोंगरे आहे ना, वैभव डोंगरे क्रमाशेट.
सर, त्यावेळेस तुम्ही जर पुन्हा आपण 97-98 मध्ये जर गेलो, त्यावेळेस असं कोणी अवॉर्ड जर द्यायचा ठरला तर खोडकर विद्यार्थी म्हणून कुणाला अवॉर्ड द्यायला?
समोर असणार आहे का? अडचणीचा.
हा
अडचणीचा प्रश्न आहे.
खूप मोठा अडचणीचा प्रश्न आहे.
अरे तुम्ही करता, अरे तुमचं
म्हणजे अवॉर्ड कोणता, खोडकर म्हणून ना. हाच जर प्रश्न मला कालच्या बॅचला जर विचारला असता, मी विदिन सेकंदात नाव सांगितलं असतं, संदीप कासार म्हणून.
आताही कोणतरी असेल ना सर.
पण मला म्हणजे मी प्रामाणिकपणे सांगतो की माझ्या नजरेत जो खोडकर माणूस असतो ना, तो ह्या बॅचमध्ये एकही मुलगा नाही,
तो वेगळा होता, उत्साही होता.
एकही खोडकर नाही. हे सर्व आज्ञाधारक मुलं होते आणि तेही होते, पण याच्यामध्ये पाहिजे तेवढा मोठा खोडकर कोणी नाही, म्हणून मी हा अवॉर्ड तुमच्या बॅचमध्ये कोणालाही देऊ शकत नाही.
तसं फेवरेट स्टुडंट होता कोणी? आदर्श विद्यार्थी?
हे बघा, फेवरेट आदर्श सर्वच माझ्या समोर आदर्श आहे, सर्वच मला फेवरेट आहे. फक्त आता विचारलंच एका विद्यार्थ्याचं तर मी सांगेल की नवनाथ जो आहे, नवनाथ प्राध्यापक, म्हणजे त्याच्याविषयी जी आमची त्या वर्गात शिकवण्याच्या वेळेस जी कंडिशन होती की हा मुलगा प्राध्यापक लेवलला जाईल असं एकाही शिक्षकाला किंवा एकाही स्टाफला किंवा एकाही तुमच्यापैकी विद्यार्थ्याला वाटलं नाही. पण मला या ठिकाणी त्याचा खूप अभिमान वाटतो, तुमचा सर्वांचा अभिमान आहे, पण थोडासा त्याच्याबद्दल थोडासा जास्त आहे, टाकणभर जास्त आहे. का कदाचित आमच्या संस्कारामुळे, आमच्या अध्यापनामुळे किंवा त्याच्या स्वतःच्या कर्तबगारीमुळे, त्याच्या आईवडिलांच्या आशीर्वादामुळे, तुमच्या सर्वांच्या सहकार्याने त्याने इथपर्यंत मजल मारली, म्हणजे तो जीवनात यशस्वी झाला. हा रिमार्क या निमित्ताने मी त्यांना देऊ शकतो.
Double MA sir,
sir शेवटचा प्रश्न, sir शेवटचा प्रश्न,
double MA केले.
सर शेवटचा प्रश्न विचारतो. आणि सर तुम्ही आता सेवानिवृत्त होताय मला वाटतं 1-2 महिन्यानंतर, आणि तुम्ही गावचं राजकारणही चांगल्या पद्धतीने पाहतात असं माझ्या कानावरती आलंय.
शेवट शेवट प्रश्न.
सेवानिवृत्तीनंतर तुम्ही काय करणार आहात?
एकदम चांगला प्रश्न विचारलाय त्यांनी. 31 डिसेंबर नंतर माझी सेवानिवृत्ती आहे. पहिला तुमचा प्रश्न होता गावच्या राजकारणाचा. गावच्या राजकारण मी मुख्याध्यापक पदावर 8 वर्षापासून आल्यानंतर बिलकुल केलं नाही, त्याच्यापूर्वी केलेलं आहे. पतसंस्थेत जवळजवळ 15 वर्ष मी चेअरमन होतो. पतसंस्थाही खूप चांगली चालवली सगळं काही. आणि शाळेकडे मात्र दूरदर्शन तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कधी सरांनाही माहिती, सर्व शिक्षकांनाही माहिती, त्याचा एक पॉईंट सुद्धा कधी इफेक्ट पडू दिला नाही.
दुसरी गोष्ट, आता राजकारण करतोय हे सगळ्यांना माहीत आहे, पण हिताचं करतोय. आणि आता सेवानिवृत्तीनंतर आत्ताच येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आहेत, तर बरेच जण म्हणतात जिल्हा परिषदेला उभं करायचं,
आलंय ना बॅनर.
हा पंचायत समितीला उभं करायचंय असं चालू झालंय. पण मी तुम्हाला सांगतो, या राजकारणामध्ये मला अजिबात पडायचं नाही. मी कोणतंही राजकारण करणार नाही सेवानिवृत्तीनंतर. शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा मला जेवढं जमेल तेवढं काम करणार आहे. आजही सांगायला काही हरकत नाही, Dongre सरांनी एका इंग्लिश मीडियमला प्राचार्य म्हणून नाव सुचवलेलं आहे.
Enjoy all, but I not
त्यांचा मला काल कॉन्टॅक्ट या ठिकाणी येतोय, ते बोलवतात. त्यांनी मागच्या आठवड्यात पुन्हा कॉन्टॅक्ट केला, ते म्हणे तुमची रजा शिल्लक आहे, ती रजा टाका आणि आमच्याकडे हजर व्हा. ते चालू आहे.
म्हणजे पुण्यात आहे पण.
सुकेवाडीमध्ये जे हायस्कूल आहे त्या हायस्कूलची स्कूल कमिटी आहे, तिथं मला त्यांनी लगेच घेतलेलं आहे. त्या हायस्कूलचं कामकाज पहा असं ते म्हणताय. पण आता मी याच्यामध्ये जास्त गुंतणार नाही. मला थोडंसं सेल्फ लाईफ जगायचं आहे, कुटुंबासाठी जगायचं आहे. हे करीत असताना जमल तेवढी समाजसेवा करणार, पण थोडंसं स्वतःचं जीवन जगण्याचा जास्त प्रयत्न करणार.
नाही, तुम्ही जे सांगितलं ते खरं आहे सर. राजकारण जरी नाही केलं तर राजकारणाची दुसरी बाजू समाजसेवा पण आहे. एका नाण्याच्या दोन बाजू असतात, ती किती टक्के करतात ते तुमच्यावरती.
नाही, आता समाजसेवा आणि राजकारण, राजकारण आणि समाजसेवा हे सत्य आहे,
80-20 मध्ये गेले तुम्ही.
हे सत्य आहे. समाजसेवा करायची असेल तर राजकारण करीन.
पक्ष जाहीर
जरी फक्त या ठिकाणी या प्रश्नाचं एकच उत्तर देईल, जरी राजकारण केलं तर दुसऱ्याला दुखवील किंवा दुसऱ्याचं नुकसान होईल असं कोणतंच राजकारण मी करणार नाही. आणि आजही संजय माझ्या बरोबर आहे, संजय लंगडे, एका पतसंस्थेचं मी कामकाज पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्था गणेशनगर मधली आहे, तिचं कामकाज पाहतोय. आता तो मीटिंगला,
पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण काय फरक जाणवतो?
जसा मगाशी तुम्ही पूर्वीचं शिक्षण आणि आत्ताचं शिक्षण, तसा हाही प्रश्न विचारला, पूर्वीचं राजकारण आणि आत्ताचं राजकारण याच्यामध्ये खूप फरक आहे, खूप फरक आहे.
शिक्षण. हा.
मी स्वतः या तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात यांची एक मीटिंग आयोजित केलेली. समोर बसेल होते, ते मला ओळखत नव्हते, पण त्यांचं वाक्य अजूनही माझ्या कानावर बिंबतंय.
तुम्ही राजकारण करा, कोणाच्या मनाला टाचणीसारखं टोचल असं राजकारण कधीच करू नका, हे त्यांचं वाक्य आहे. म्हणजे याचा अर्थ काय, वैयक्तिक जीवनावर, कोणाच्या कुटुंबावर अजिबात बोलू नका. जे काही बोलायचंय ते समोरच्याच्या कार्यावर बोला, त्याचं कार्य चुकलं काय चुकलं ते दाखवा.
विकासात्मक राजकारण.
विकासात्मक राजकारण करा, चुकीचं दर्शवणारं राजकारण करा. आणि त्यावेळेस तसंच राजकारण होतं. त्यावेळेस तसंच राजकारण, कोणीही कुटुंबावर आणि वैयक्तिक बोलत नव्हतं. पण आज जर तुम्ही पाहिलं आजचं राजकारण वरपासून तर आजपर्यंत खालपर्यंत, वरपासून तर खालपर्यंत तुम्ही टीव्हीचं बटन चालू केलं की विकासावर कोणी बोलत नाही, कामावर कोणी बोलत नाही, फक्त वैयक्तिक आणि कुटुंबावर आज राजकारण्यांचं बोलणं चालू आहे. आणि हा मोठा फरक आहे. आणि त्याच्यामुळे असा परिणाम झाला की गावं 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 बिघडली गेलेली आहेत, कारण तेच जे प्रभाव आहे तो आज गावामध्ये यायला लागलेला आहे. गावातही बघा, आज जर 4 जण राजकारणी बसले तर ते राजकारणी गावाच्या विकासाबद्दल बोलत नाही, ते फक्त असणाऱ्या त्या गावकऱ्यांच्या पुढाऱ्यांच्या वैयक्तिक जीवनावर आणि कुटुंबावरच जास्त चर्चा होते. हा झालेला राजकारणातला गढूळपणा आहे सध्याचा. म्हणून पूर्वीचं राजकारण आणि आताचं राजकारण तुलना कधीच होऊ शकत नाही.
अजून कुणाला प्रश्न विचारायचा आपल्यापैकी?
माईक थकला, माईक थकला आता बहुतेक.
हा, कुणाला आहे प्रश्न?
माईक नाही टाकला, माईक काय विचारा ना.
सर, मला एक प्रश्न डोंगरे सरांना विचारायचा आहे.
अरे विचारा ना, विचारा विचारा.
डोंगरे सरांचं एवढं शरीर आणि एवढी हे असून ते रात्रीतला संध्याकाळी 1.5 तास आपल्याला कसे टाईम कसे करतात एवढं? दिवसभर सकाळपर्यंत दिवाळीची शुभेच्छाचा पुरा लेख बनवतात कसे?
अपेक्षित कोणाकडून, आमच्याकडून का त्यांच्याकडून?
मला सर
खरं सांगू का, आता मला काही कामच नाही.
नाही सर, असं नसतं, काम नसतं.
आणि हे पहा, शेवटी जे आपण शाळेत केलं तिथं फळ्यावर लिहित होतो, आता मोबाईलवर लिहितो, एवढाच फरक आहे, बाकी काय.
वयाच्या शरीराच्या आणि तुमच्या ज्या परिस्थितीतून तुम्ही आता शरीरामध्ये आले याबद्दल बोलतो.
हा, आता असं आहे, इच्छाशक्ती ही सगळ्यात महत्वाची. व्याधी, आजार, भानगडी येत राहणार. जर मला चिर आनंदी राहायचं असेल, समाधानी राहायचं असेल तर कशात तरी गुंतवून घेतलं पाहिजे. मग ते 1.5 तास लागो नाही तर 4 तास लागो, त्याच्यात माझा वेळ जातो. आणि त्या निमित्ताने मला काही नवीन सुचतं. सुचवा, लेखन करायचं म्हणजे सुचवावं लागतं, सुचावं लागतं. त्या निमित्ताने जे काही लिहायचं आहे त्याच्यावर माझं वाचन होतं. अगोदर वाचतो मी, वर्तमानपत्र वाचतो, पुस्तकं वाचतो. आजही माझ्याकडे माझी वैयक्तिक लायब्ररी आहे. घरी आलात तर तुम्हाला कितीतरी पुस्तकं दिसतील. म्हणजे मी लिहितो किंवा बोलतो तर त्याच्यात मला ते समजून घ्यावं लागतं आणि जो समजून घेतो त्याला ते सुचतं. इतकं साधं उत्तर येते.
सर, एक कल्पना होती आपल्या शाळेसंदर्भात.
बोला.
आपला ते आता बोलताना थोडं मुलांना अडचण येते ना, त्याच्या संदर्भात जर आपण शाळेत प्रत्येक वेळेस छोटा मोठा कार्यक्रम असतो ना, त्यावेळेस एक पालक प्रतिनिधी आणि एक विद्यार्थी प्रतिनिधी जर स्टेजवरती बसून त्यांना कार्यक्रमात इन्व्हॉल्व करून घेतलं आणि त्यांना थोड्या वेळेस बोलायला लावलं, त्या पालकांना हातसत्कार वगैरे करायला लावलं, तर त्या पालकांचा इन्व्हॉल्व शाळेशी वाढेल आणि मुलांचा पण थोडीशी स्टेज डेअरिंगच्या संदर्भात आता आम्हाला जर अडचणी येते, सुरुवातपासून करता येईल असं एक कल्पना करता येईल का?
आला आलं माझ्या प्रश्न ध्यानात आला. करता येईल, त्याला काय अडचण काय? शेवटी हे बा, कार्यक्रम सगळ्या वर्षभरात किती? 10 दिवस. 10 दिवसानंतर जर त्याच्यात सहभाग असेल तर निश्चितपणे चांगलं होईल, अवघड नाही ते.
हा
पण असं आहे बरं का, तिथे असणाऱ्यांनी जरा सांभाळून माईकवर बोलावं एवढंच अपेक्षा आहे.
हा, ते कल्पना
हा, म्हणजे काय होतं मग, इतर ठिकाणी जे होतं ते जर इथं झालं.
कल्पना.
संदीपने मांडलेली जी सूचना आहे, म्हणजे खूप चांगली सूचना आहे की शाळेच्या संदर्भात जी नाळ जोडण्याची पालकांची आणि प्रतिनिधींची, ही सूचना खूप चांगली आहे. प्रत्येक कार्यक्रमाला त्या त्या संदर्भात एक पालक किंवा प्रतिनिधी बोलावा, ही सूचना खूप चांगली आहे. आणि पुढच्या म्हणजे मी तर आहे, माझ्यानंतर कानवडे सरांचा चार्ज आहे, नंतर.